अखिल भारतीय किसान सभेच्या नेतृत्वाखाली भुदरगड तालुक्यातील देवस्थान जमीनधारकांनी भर पावसात तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढला. मागण्यांचं निवेदन तहसीलदार अर्चना पाटील यांना देण्यात आलं. देवस्थान जमीन कसणाऱ्या भुदरगड तालुक्यातील शेतकऱ्यांनी तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढला. खंडकरी आणि इनाम जमीन धारकांची नावं सातबारा उतार्यावर दाखल करावीत, वारस नोंदी तातडीनं कराव्यात, खंडाची रक्कम अटी शर्थींशिवाय स्वीकारावी, कबुलायतीच्या जाचक अटी रद्द कराव्यात अशा मागण्या करण्यात आल्यात. भारतीय किसान सभेच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. गारगोटीमधील jotiba मंदिरापासून मोर्चाला सुरुवात झाली. ST stand मार्गे तहसीलदार कार्यालयावर आल्यानंतर मोर्चाचं रूपांतर सभेत झालं. कॉम्रेड उदय नारकर, सम्राट मोरे, रामभाऊ कळंबेकर यांची भाषणं झाली. त्यानंतर तहसीलदार डॉक्टर अर्चना पाटील यांच्याकडे निवेदन देण्यात आलं. मोर्चामध्ये भीमराव देसाई, सुभाष सूर्यवंशी, मोहन लिंकर, कृष्णा भारतीय, रामचंद्र पाटील, सागर गुरव, हिंदुराव वारके, विठ्ठल मुगुटकर, राजेंद्र पाटील यांच्यासह शेतकरी सहभागी झाले होते.